मंडळी, तुम्हा सगळ्यांच्या प्रेमामुळे बिग बॉस मराठीचा हा पाचवा सीझन खूपच गाजला आणि आता माझ्यासोबत आहे jahnavi killekar, म्हणजे आपली टास्क क्वीन. खूप स्वागत जान्हवी, कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी मजेत आहे आणि तुला इतक्या दिवसांनी भेटून खूप भारी वाटतंय खरं तर.
मलाही <laughs> मला
अ, हो, आणि तू टास्क क्वीन आहेस, तुला हा टॅग बसला आहे आणि काय सांगशील, कसं वाटतंय? फायनली काल मस्त ढोल ताशा वगैरे वाजत घरी स्वागत झालंय.
हो, ॲक्चुअली खरं सांगायचं ते सरप्राईज होतं माझ्यासाठी. मला माहीतच नाही की घरी म्हणजे अ, नवरा माझा घ्यायला आला, पण म्हटलं ओके. मी त्याला फक्त विचारते, अरे माझी संध्या, माझी जाऊबाई आलेत का सगळे, कोमलिनी आल्यात का? मला वाटलं की ते नाही नाही येणार एवढं काही काही ग्रेट असं मला फील होत होतं की ठीक आहे चल बाबा शो आहे, झालं ते सगळं. तर घरी म्हणजे यांनी बँजो वगैरे म्हटलं आ काय हे सगळं, बाप रे. सो मला मजा आली, खूप छान वाटलं, रडू आलं.
पण घरात असताना तुम्हाला काही गोष्टी, बऱ्याच गोष्टी म्हणजे अजिबात माहीत नसतं, पण तू जितकं विचार करतोस आतमध्ये की बाहेर माझ्याबद्दल काय विचार करतात, काही अ, चुकीचा विचार करणारे पण असतात आणि काही पॉझिटिव्ह विचार करणारे पण असतात. आणि तुझा गेम सगळ्यांना आवडला आहे. सुरुवातीचे दिवस थोडे चुकले, तुझी संगत चुकली, हे तूही मान्य केलंस, पण नंतर कसं स्वतःला अ, एक प्रूव्ह करायला तू त्या मार्गावर आली आहेस. काय एक जेलमध्ये गेल्यावर एक काय back of the mind सुरू होतं?
<chuckles> Back of the mind जेव्हा पहिला दिवस होता जेलमध्ये अ, तेव्हा मी रडतच होते की का रितेश सरांनी, का बिग बॉसने मला जेलमध्ये टाकलं. ठीक आहे, मी मान्य करते की ठीक आहे मी गुन्हा केला आहे, मी खूप मोठा गुन्हा केला आहे, पण त्या जेलमध्ये राहणं सोपं नाही आहे यार. आपल्याला ते वाटतं छान आहे मस्त आहे, पण नाही आहे ते. त्या तुम्ही इतक्या मोठ्या घरात त्या बंद जेलमध्ये तुम्ही आहात, ते जगणं सोपं. म्हटलं कसं राहू मी, काय. मग त्या रात्रीपासून ती रिअलायझेशन की तू का जान्हवी आज आतमध्ये आहेस, महाराष्ट्र का एवढं तापलं ह्याचा विचार कर. ती अख्खी रात्र माझी विचार करण्यात गेली, रडण्यात गेली. तेव्हा मला कळलं की नाही, रितेश सर म्हणालेत ना, जर त्यांनी इतका मोठा निर्णय घेतलाय की ही पहिली जेल मला झाली सीझनची, तर तू काहीतरी चुकली आहेस, तू घाणेरडं चुकली आहेस काहीतरी. सो आता ते रिअलायझेशन कर. मग पहिल्यापासूनचं पहिले दिवस काय केलं आहेस, कुठे चुकलेस, कुठे तुला स्टँड घ्यायला पाहिजे होतं जिथे तू नाही घेतलास, कुठे तू चुकीच्या गोष्टींना साथ सपोर्ट केलास, सगळं सगळं तेव्हा मला कळलं ओके हे चुकलंय सगळं माझं. हे ते जे रिअलायझेशन झालं ना, म्हटलं नाही जान्हवी, आता तू जी आहेस ना, आता तू तेच कर. मग ते सुरू झालं.
येस, आणि आम्ही तुला ओळखतो तर आम्हाला असं झालं की आम्ही जान्हवीला ओळखतो. अ, सुरुवातीला असं झालं की जान्हवी तू एकटी लीड करू शकतेस, जिथे निक्की लीड करते टीम असं आम्हाला वाटत होतं, तुला नंतर रिअलाईज झालं.
हो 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 अगदीच. मला असं झालं की मी समजा बी टीम आधीच जॉईन केली असती तर ऑब्व्हियसली मीच असते यार. हे मला ना, आणि हे माझ्या पण फायद्याचं होतं ना, हे मला नाही लक्षात आलं. पण हे जे आपण म्हणतो ना टीम्सचं, हे काही मुद्दामून जाऊन केलेल्या टीम्स नव्हत्या, त्या आपसूक घडलेल्या, आपसूक झालेल्या, आपसूक मैत्री झालेली, काही इंटेन्शनली काही ठरवून काहीच झालं नव्हतं. सो खरंच तर मी बी टीममध्ये असायला हवे होते.
बरं, तुला एक चांगलं वाटावं म्हणून एक सांगते की वर्षाताई जेव्हा घराबाहेर आलं, त्यांचे इंटरव्ह्यू झाले, ते एकही शब्द तुझ्याबद्दल वाईट बोलले नाही आहेत. त्या म्हणाल्या की तिला चान्स मिळाला आणि ती नंतर खूप छान वागत होती आणि तिचे तू तू त्यांचे पाय वगैरे चेपून दिले. सो सो ते एक गोष्ट आहे. रिअल जान्हवी कशी ह्या मला नंतर दिसली. आणि तू डिसिजन जो घेतला होतास की <clears throat> पैसे घेऊन घराबाहेर येण्याचा, तेव्हा एक काय विचार केला, कारण का तो एक मोमेंट असतो ना, काय सुचत नाही काय करावं.
खरंच नाही सुचत. म्हणजे रितेश सर आम्हाला म्हणाले स्क्रीनवर की आता मी घरी येतोय. आम्हाला वाटलं की असेल एलिमिनेशन असेल, कोणाला तरी आता ते घेऊन जाणार आहे. कल्पनाच नव्हती की ते पैशांची. आणि तुला सांगू खरं, मला ही कॉन्सेप्टच माहीत नाही, माहीतच नव्हतं मला की पैशांची बॅग येते आणि त्यातून पैसे घेऊन आपल्याला निघायचं असतं. ते घेईपर्यंत मला हेही माहीत नव्हतं की हे खरं आहे की खोटं आहे, नाही तर बीबी करन्सी देतील, <laughs> नऊ लाखाची बीबी करन्सी घ्या आणि जा. पण म्हटलं की मी ॲक्च्युली तिथे उभं राहिले जेव्हा सगळ्यांना विचारत होते ना, तोपर्यंतचा वेळ होता माझ्याकडे. आधी अंकिता होती, मग डीपी दादा, सूरज, मग अभिदा, मग मी आणि मग निकी होती. सो सगळ्यांची मतं की नाही आम्ही पैसे नाही घेणार. सो तिथे मला थोडंसं अरे हो यार जान्हवी नको नको. पण कुठेतरी मला असं वाटलं की पहिल्या तीनमध्ये तू नाही आहेस जान्हवी, हा कॉमन सेन्स होता. पहिल्या तीनमध्ये तू नाही आहेस. हो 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 होती. मला माहिती आहे तू विनर नाही होऊ शकत, तू चुका केलेल्या आहेस. महाराष्ट्रनी जरी माफ केलंय असं म्हणतायत पण ते तुला मनापासून वोट नाही करणार. अजून त्याला खूप जरा वेळ लागेल मला जरा सगळ्यांसमोर यायला. सो तुला वोट नाही करणार. आणि पहिल्या तीनमध्ये मला माहिती होतं सूरज असू शकतो, अभिजित सावंत आणि निकी, हे तिघं फायनलिस्ट आहेत. जरी मी चौथी आले किंवा पाचवी आले, कोणाला लक्षात राहणार आहेस तू? तू कोणालाच लक्षात नाही राहणार, लोक विसरणार. तिसऱ्याला पण विसरतात, दुसऱ्याला लक्षात कोण राहतो? विनर लक्षात राहतो आणि तोच लक्षात राहतो जो काहीतरी वेगळं करतो. तुला चौथी येऊन पण काही नाही मिळणार आहे, तिसरी येऊन पण काही नाही मिळणार आहे. पण मला असं खूप मनापासून वाटत होतं की जान्हवी तू शोसाठी खूप काही केलंयस, तू ना ते पैसे डिझर्व करतेस. टास्क खेळली आहे मी, एंटरटेन केलंय, तू ना जान्हवी ते पैसे डिझर्व करतेस. सो मला असं झालं की नाही जान्हवी जा. आणि दुसरं कुठलं प्रायश्चित्त अजून काय करू यार प्रायश्चित्त, मी जेलमध्ये राहिले, सगळं सेवा केली, तरी पण लोकांना ते फेक वाटत होतं, माझं बोलणं फेक वाटत होतं, मला माहीत नाही मी अजून काय प्रायश्चित्त करू. म्हटलं हे जा बजर दाब, प्रायश्चित्त घे की मी स्वतःहून बिग बॉसचा शो थांबवते माझ्यासाठी, मी थांबते इथे, मला माहीत नाही पैसे घेणं आहे माझं इंटेन्शन होतं, पण तू थांबवतेस शो स्वतःहून. हे अजून हेच एक प्रायश्चित्त आहे की मी ऑडियन्सला सांगते की मी थांबतेय आणि मी ते बजर दाबलं.
पण ही क्लॅरिटी होती आणि ही प्रेक्षकांनाही दिसली की इथे तुझं काहीच गेम प्लॅन नाही आहे, काही नाही आहे, तुझं तुला जे करायचं आहे ते तू केलं आहेस. बरं, आता बिग बॉसच्या घरात सीझन तर संपला आहे, कोणाशी मैत्री तू कायम ठेवणार आहेस? वैभव त्याच्यामध्ये आहेच, प्रायोरिटीवर, पण अजून दुसरं सदस्य त्यांच्याबरोबर मैत्री कायम ठेवायला आवडेल.
अभिजित सावंत कायम ठेवू, कारण की माहीत नाही सत्तर दिवसच झाला शो, शंभर असता तर कदाचित आम्ही खूप घट
पण तोही एक शॉक होता ना तुमच्यासाठी, म्हणजे
खूप मोठा शॉक. ॲक्च्युली अनाऊन्समेंट झाली, आम्हाला वाटलं एक्सटेंड होतोय, कारण की आम्ही गाजवलं एवढं, आम्ही टी आर पी एवढा पाचचा टी आर पी वगैरे दिलाय, सो आम्हाला वाटलं की एक्सटेंड होईल आता शो, की आता आम्ही अजून दिवस. तर बिग बॉस म्हणतात सत्तर दिवस, लगेच एकशे सत्तर म्हणाले का, असं झालं. एकशे सत्तर का, एकशे सत्तर म्हटलं अजून बापरे असं झालं. तर नाही सत्तरच दिवस करते. म्हटलं एक मिनिट, आता तर झालेत पन्नास, म्हणजे दोनच वीक, वीस दिवस काय करायचं, वीस काय असतं ना, काही प्लॅनिंग असतात, ते एकदम नाही आपल्याला लोक स्वीकारणार ना, step by step step by step. तर ते तीस दिवसांचं ना बरंच प्लॅनिंग होतं डोक्यात, की आपल्याला कसं महाराष्ट्राच्या समोर यायचं, कसं प्रेझेंट व्हायचं, कसे आपल्याला लोक वोट्स करतील, आपल्याला त्यासाठी काय करावं लागेल, काय एंटरटेन. ते फ्लॉप झालं रे सगळं, संपले, गेलं आता. आता जनतेच्या आधारा तो काही नाही होऊ शकत आहे आता. आणि
म्हणजे आधी माहीत असतं तर थोडा गेम आधी स्टार्ट केला.
एक्झॅक्टली हो, ऑब्व्हियसली सगळेच तर गेम खेळायला गेलेले. बिग बॉस हे काय खरं अगदी पर्सनॅलिटी गेम पण आहे ना, तो गेम शो आहे, it's a game show. तो तुम्हाला गेम दाखवला, तो वेळच कमी झाला ना अचानक, त्याच्यामुळे सगळे शॉक होते की यार अब क्या करे, सगळेच. तर त्याच्यात मैत्री माझी आणि अभिजित दाची झाली शेवट शेवट खूप झाली. म्हणजे आम्ही रात्री झोपेत पण, आणि आमचे बेड बाजूबाजूला होते, सो मग आम्ही रात्री झोपेत पण गप्पा मारायचो खूप. आणि त्यांना पण झोप नाही लागायची आणि मला पण झोप नाही लागायची, कारण की आम्ही टास्क जेव्हा आमचं चुकायचा ना, एक तो झेंड्याचा टास्क केलेला, त्यात आम्ही दोघं पण चुकलेलो, आम्ही वेळेच्या ह्याच्यात गेलो, म्हणजे की आम्हाला झेंडे उचलायला पाहिजे होते. सो त्याच्यात ते पण रात्रभर झोपत नव्हते, मी पण झोपत नव्हती, ते पण तळमळ, मी पण तळमळ. मग मी शेवटी ना बाथरूमच्या एरियात जाऊन रड रड रडले, रड रड रडले की यार बिग बॉस मी काय केलं बिग बॉस. त्याच्यानंतर हे पण आले आणि ह्यांचं पण ते सुरू, जान्हवी मी पण तेच म्हटलं यार आपण खूप सेम होत, खूप सेम होत. त्याच्यामुळे मग तिथपासून जे आमचं बॉन्डिंग छान झालं, छान छान छान. आधी माहीत नाही ते माझ्याबद्दल बरंच वाईट बोलले असेल, मी त्यांच्याबद्दल बरंच काय काय वाईट बोलले असेल, पण ते म्हणतो ना इक्वेशन दर आठवड्याला बदलत असतात. ते बिग बॉसचं घर आहे, ते सोपं नाही आहे. सो
त्या ऑरामधून बाहेर आली आहेस का अजून, की अजून तिथेच आहेस?
खरं तर नाही आले. सकाळी उठल्यावर पण गाणं नाही वाजलं, आणि रात्री झोपताना इथे यायचं होतं ना, आणि रात्री खूप लेट झाला मला, चार वाजले झोपायला.
गाणं नाही वाजलं.
सो मला म्हणाले ए बिग बॉस उठवतील गाणं वाजून. सो तेच होतं ना की काही असायचं तर बिग बॉस उठवायचे सकाळी अर्ली मॉर्निंग. सो अलार्म वाजवणं, किंवा मी दोन वेळा बाहेर गेले आणि मी मोबाईल विसरून गेले, यार आता आहे मोबाईल तुझ्याकडे, सगळं विसरले आणि सवय नाही राहिली या या असं वाटतं यार नाही मला माझ्या घरी जायचं आहे, बिग बॉसचं घर आहे माझं.
बरं जान्हवी, तू बिग बॉसमध्येही असं म्हणाली आहेस की आता एक भीती असते की या फील्डमध्ये कसं सस्टेन करू शकतो आपण, आत्ताही कुठेतरी ती भीती आहे का अजून, किंवा प्रेक्षकांनी स्वीकारलं आहे की नाही जान्हवीने कमबॅक केला पण तरी बॅक ऑफ the mind ती भीती आहे?
मला असं वाटते, मला आत्ता बाहेर आल्यावर असं चित्र दिसते की जनतेने थोड्याफार प्रमाणात मला स्वीकारलं आहे आणि ताईंनी पण चांगल्या बाईट्स दिल्या माझ्याबद्दल, त्याच्यामुळेही जरा बऱ्यापैकी सगळं झालं आहे, कवर झालं आहे बऱ्यापैकी. आणि माझं वागणं पण सगळ्यांना दिसलं. मला म्हणाले म्हणजे जान्हवी टू पॉईंट ओ वगैरे वगैरे, ते पण सगळी नावं मला पडली, कारण की तो बदल दिसला जगाला. पण अजून काही ॲक्टर्स असे आहेत जे ज्यांच्या मनात अजूनही माझ्याविषयी वाईट आहे आणि ते स्वाभाविक आहे. मी त्यांना काहीच दोष देत नाही, स्वाभाविक आहे ते की त्यांना वाईट वाटलं असेल ऑब्व्हियसली. पण मी खूप माफी मागितली, आता अजून त्याच्या पलीकडे जाऊन काय करू. सो थोडी भीती आहे, फिफ्टी फिफ्टी आहे, मला माहीत नाही काय होईल पुढे, फिफ्टी फिफ्टी आहे.
सो बिग बॉसचं संपलं आहे, ही मेमरीज घेऊन पुढे जाणार आहे आणि लवकरच तुझा नवीन प्रोजेक्ट येऊ. अजून काय प्लॅन पाईपलाईनमध्ये आहे का?
अजून तरी नाही. आता जरा सगळं मोठा विचार करणार आहे आणि मला माहिती आहे, मला विश्वास आहे की बिग बॉस या शोने खूप काही दिलं आहे, खूप काही. मी जितकं thank you म्हणेल कलर्स मराठीला, बिग बॉसला, केतन, प्रथमेश, अभिषेक, जे कोणी, के केदार शिंदे सर, जितकं thank you म्हणेन ना तितकं कमी आहे यार. हे खूप हे ही माणसं खूप मोठ्या लेवलला आहेत माझ्यासाठी आता, खूप मोठ्या लेवलला आहेत. So thank you so much Bigg Boss, thank you Colors Marathi.
Social मीडियावरनं बोलत असतेस प्रेक्षकांशी, पण आज ऑन कॅमेरा काय सांगू इच्छिते तुझ्या चाहत्यांना?
<laughs> चाहत्यांना मी एवढंच सांगेन की जान्हवीचं आधीचं रूप तुम्ही पाहिलं, त्याच्यानंतर जी खरी जान्हवी बघितलीत, सो अजूनही प्रेक्षकांच्या मनात कुठेतरी खंतता आहे, कुठेतरी चीड आहे. सो ती मी खरंच तुमची सगळ्यांची पुन्हा एकदा मनापासून माफी मागते आणि प्लीज तुम्ही खूप चांगल्या मनाने माझा स्वीकार कराल, माझ्या पुढच्या प्रोजेक्टला मला प्रोत्साहन द्याल, असंच प्रेम कराल माझ्यावर, अशी मी खूप मनापासून विनंती करते. बस.
Thank you so much Janhavi, all the very best पुढच्या वाटचालीसाठी.
Thank you so much. Thank you.